नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे कातपूर रोडला विश्वसागर सिटीमध्ये 1000 स्क्वेअर फुटामध्ये 3 BHK विक्रीसाठी आले. ज्यांना कोणाला पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. 50 ते 60% लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि हे रो हाऊस पाहण्यासाठी तुम्हाला ऑफलाईन रजिस्ट्रेशन करावं लागेल. आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो लागते. आपले 200 रुपये रजिस्ट्रेशन फीस असते आणि 2% आपलं ब्रोकरेज असते, ते तुम्हाला पेड करावं लागेल. त्यानंतर तुम्हाला प्रॉपर्टी व्हिजिट करण्यात येईल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता फोर व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे. समोरील बाजूला एंटर केल्यानंतर हा मोठा हॉल आहे आणि हॉलला लागूनच किचन आहे. किचनला युटिलिटी देखील देण्यात आलेली आहे. समोरील बाजूला बघू शकते हा मोठा हॉल आहे. 7 पाणी सँक्शन लेआउट, क्लिअर टायटल असलेला 65 लाख रुपये किमतीचा आपल्याकडे 3 BHK row houses विक्रीसाठी आलेला आहे. मित्रांनो, मोठ्या साईजमध्ये आहे, 1000 स्क्वेअर फुटामध्ये आहे. मेन कातपूर रोड पार्वती मंगल कार्यालयापासून 500 मीटर अंतरावरती हे आपल्याकडे रो हाऊसेस विक्रीसाठी आलेलं आहे. रिसेलमध्ये आहे, 7-8 वर्षाखालचं बांधकाम आहे, उत्तम क्वालिटी आहे. पश्चिम दिशेचं हे रो हाऊस आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. समोरील बाजूला हे बेडरूम आहे. एक हॉल, किचन आणि बेड या ठिकाणी आहे. थोडंफार रिनोव्हेशन तुम्हाला या रो हाऊसमध्ये करावं लागणार आहे. समोरील बाजूला बघू शकता तुम्ही हे रो हाऊस, दरवाजेचे चेंजेस असतील किंवा थोडंफार रिनोव्हेशन तुम्हाला या रो हाऊसमध्ये करावं लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला फ्रेश प्रॉपर्टी खरेदी करायला मिळू शकते. पार्किंगसाठी टू व्हीलर, फोर व्हीलर पार्किंगसाठी स्पेस देखील देण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे 1000 स्क्वेअर फुटाचं रो हाऊस आहे. नवीन रो हाऊस आहे, 800-700 स्क्वेअर फुटामधले आहेत. हे जुनं रो हाऊस आहे, 7-8 वर्षाखालचं बांधकाम आहे, त्यामुळे तुम्हाला हे मोठ्या साईजमध्ये रो हाऊस मिळत आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.